साथियो, गेला जवळजवळ एक महिना शाळा वाचवा, शिक्षण वाचवा, शिक्षक वाचवा या कार्यक्रमाची तयारी मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. यासाठी मुंबईमध्ये ग्राउंड बुक करण्यासाठी ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता असते, म्हणजे पोलीस स्टेशनची परवानगी किंवा मैदान ज्यांच्या ताब्यामध्ये आहे एम एम आर डी यांची परवानगी, त्याचबरोबर अनुषंगिक परवानग्या याची पूर्तता संघटनेच्या वतीनं करण्यात आलेली होती. चौदा तारखेला, चौदा फेब्रुवारीला एम एम आर डीने ग्राउंड बुकिंगसाठी पत्र दिल्यावरती बीकेसी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक, सिनियर पोलीस निरीक्षक यांच्याकडून एनओसी ना हरकत प्रमाणपत्र मागवलं. त्या संदर्भामध्ये आपण जे संघटनेनं सोळा तारखेला, सोळा फेब्रुवारीला ना हरकत प्रमाणपत्र मिळण्यासाठी किंवा परवानगीसाठी एक ऍप्लिकेशन पोलीस स्टेशनला दिलं. त्यावर त्यांनी दोन दिवसापूर्वी आम्ही काही कार्यकर्ते पोलीस स्टेशनला गेलो होतो. त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला एम एम आर डीचं पत्र आलं की लगेच परवानगी दोन मिनिटात देऊ. कालही आपल्या कार्यकर्त्यांनी त्यासाठी प्रयत्न केले, ऑफिसमध्ये धावपळ केली. आज मी आणि काही कार्यकर्ते सकाळपासून पावणे अकरा वाज वाजलेपासून एम एम आर डीच्या ऑफिसला होतो. Police station, M M R डीचं office असं दोन दोन वेळा मी तिथं हेलपाटे मारले. अनेक वेळ तिथं बाहेर घालवला. त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली.
महाराष्ट्रातील हजारो कार्यकर्ते मुंबईकडे रवाना उद्यापासून, आजपासून उद्यापासून होणार आहेत. याचं रिपोर्टिंग आमच्याकडे आहे. यासाठी संघटनेच्या वतीनं लाखो रुपयाचा खर्च करण्यात आलेला आहे. यामध्ये ग्राउंडच्या बुकिंगचा डीडी चार लाख पंचावन्न हजाराच्या आसपासचा डीडी आपण काढून ठेवलेला आहे त्यांच्या सांगण्याप्रमाणे. फायर ब्रिगेडचा सोळा हजार आणि समथिंग रक्कम आपण जमा केली आहे. आणखीन अनेक पैसे आपण खर्च केले आहेत. त्याचबरोबर पैसे खर्च केले याचा अर्थ असा नाही की पैशाच्या संदर्भामध्ये मी चर्चा करतोय. प्रशासकीय पातळीवरती ज्या ज्या गोष्टींची आवश्यकता आहे त्या त्या सर्व गोष्टी आपण केल्या आणि ऐनवेळी एम एम आर डीचे अधिकारी आणि बीकेसी पोलीस स्टेशनचे पोलीस यांनी उडवाउडवीची उत्तर द्यायला सुरुवात केली. यातून हे स्पष्ट झालेलं आहे की सरकार हे आपल्याला प्रचंड घाबरलेलं आहे. जो विषय आपण समाजासमोर महाराष्ट्राच्या घराघरात घेऊन चाललेलो आहोत, या विषयामुळं सरकारच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भीती निर्माण झाली आहे. याचा एकच मी पुरावा देईन की हा तर पुरावा आहेच, हे ग्राउंड मिळण्यासाठी जी काही आता पण धावपळ करायला लागली आहे, हे जाणून बुजून त्यांनी ह्या गोष्टी पोलीस प्रशासनानं आणि एम एम आर डीनं केल्या आहेत, हे आमच्या लक्षात येतच आहे. ते तो तर पुरावा आहेच या कार्यक्रमाला प्रशासनाचा आणि सरकारच्या विरोधाचा. परंतु दुसरा एक पुरावा आहे की सरकारनं या संदर्भामध्ये म्हणजेच मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांसाठी, प्राथमिक शाळेतल्या विद्यार्थ्यांसाठी एक पत्र दिलं होतं आणि ते पालकांना देण्यास सांगितलं होतं. लाखो पत्र शिक्षकांनी, गुरुजींनी आपल्या विद्यार्थ्यांच्याकडे दिली आणि ती पत्र आपल्या विद्यार्थ्यांनी बहुजन समाजातल्या त्यांच्या पालकाकडे दिली आणि त्याच्यामध्ये दत्तक योजनेचा विषय होता. म्हणजे शाळा कॉर्पोरेट क्षेत्राला चालवा देण्याचा जो विषय होता तो लोकांचं समर्थन घेऊन सरकार त्यासाठी प्रयत्न करत आहे.
बाराशे पन्नास डीएड कॉलेज बंद झालेली आहेत, एकशे पंचावन्न डीएड कॉलेजेस सुरू आहेत, त्याच्यामध्ये विद्यार्थी जात नाहीत, फक्त ऍडमिशन आहेत. दहा वर्षापासून एकही जिल्हा परिषद शिक्षक किंवा सरकारी शाळेमध्ये शिक्षक भरती झालेला नाही. शिक्षक विरहित शाळेचा निर्णय झालेला आहे. आता जूनमध्ये चौदा हजार सातशे त्र्याऐंशी शाळा बंद होणार आहेत, ज्यांची संख्या विद्यार्थ्यांची संख्या वीस पटापेक्षा कमी आहे. आणि या विषयावरती सरकार चर्चा करायला तयार नाही. काही न्यूज चॅनल वाल्यांच्या वाल्यांच्या बरोबर आम्ही पैसे देऊन तयारी दर्शवली होती की या विषया हा विषय जो आहे लोकांच्या समोर आलेला आला पाहिजे. काही न्यूज चॅनल बरोबर आमची पैसे देऊन चर्चा करण्याची तयारी होती, पण ज्यावेळेस त्यांना विषय समजला त्यावेळेस न्यूज चॅनलवाल्यांनी सांगितलं की सरकारनं शाळांचं खाजगीकरण किंवा शैक्षणिक धोरण जे शाळांचं आहे, सरकारचं जे आहे, त्याबद्दल, नोकऱ्यांच्या कंत्राटीकरणाबद्दल, खाजगीकरणाबद्दल आणि ईव्हीएम बद्दल कोणत्याही चॅनलनं बोलायचं नाही, चर्चा करायची नाही, अशी सक्त ताकीद दिली आहे. जर असं तुम्ही काही चर्चा करून आणली तर तुमच्यावर कारवाई करण्यात येईल असंही सांगण्यात आलं आहे. त्यामुळं एवढ्या गंभीर प्रश्नावरती अद्याप कोणत्याही टीव्ही चॅनलवाल्याने चर्चा केलेली नाही. वर्तमानपत्रामध्ये काही प्रमाणात बातम्या येतात, ते लोकल पत्रकार असल्यामुळं. आता आता जी परिस्थिती आपल्या समोर आहे ही परिस्थिती अशी आहे की ग्राउंड अद्याप आपल्या ताब्यात आलेलं नाही. आपण स्टेज किंवा डेकोरेशन, मंडप, स्पीकरवाला जो आहे त्याचेही ऍडव्हान्स दिलेला आहे. आपली पूर्ण तयारी आहे, लोकांची तयारी आहे येण्याची. शेकडो बसेस निघाल्या आहेत महाराष्ट्रातून, हजारो फोर व्हीलर गाड्या महाराष्ट्रातून निघालेल्या आहेत. हा रात्रीचा आमचा आढावा आहे. आणि या परिस्थितीत काय केलं पाहिजे, तर आता माननीय मेश्राम साहेबांच्या बरोबर मी चर्चा केली, काही कार्यकर्त्यांच्या बरोबर चर्चा केली. आपल्या समोर आता जो प्राप्त परिस्थितीत पर्याय उपलब्ध आहे, महाराष्ट्रातील सर्व कार्यकर्त्यांनी जे हँडबिल आपण तयार केलं आहे, शाळा वाचवा, शिक्षक शिक्षण वाचवा आणि शिक्षक वाचवा, हे हँडबिल आपापल्या भागातल्या कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला घेऊन जायचं आहे. लगेच जायचं आहे. सहा पर्यंत, आज चार वाजून तीन मिनिटं झाली आहेत. महाराष्ट्रातील सगळ्या कार्यकर्त्यांनी हे हँडबिल घेऊन पोलिसांना जायचं आहे आणि पोलिसांच्या बाहेर, गेटच्या बाहेर बेमुदत धरणे आंदोलन सुरू करायचं आहे. तिथंच तुम्ही मुक्काम करायचं आहे कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या बाहेर. महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी आपले युनिट आहेत, कार्यकर्ते आहेत, सरकारला कळलं पाहिजे, समजलं पाहिजे. ज्यांच्यासाठी आपण आंदोलन करत आहोत त्या बहुजन समाजाला समजलं पाहिजे. वर्तमान काळामध्ये जे शिक्षक नोकरीला आहेत किंवा भविष्यामध्ये ज्यांना नोकऱ्या लागायच्या आहेत त्यांनाही समजलं पाहिजे. मोठ्या प्रमाणामध्ये सोशल मीडियामध्ये या संदर्भात चर्चा घडवून आणली पाहिजे आणि आता लगेच तयारी करून प्रत्येक पोलीस स्टेशनला महाराष्ट्रातल्या सहा वाजेपर्यंत जाऊन बसा. सरकार हमसे डरती है, पुलिस को आगे करती है, ही गोष्ट असली पाहिजे. इथल्या बीकेसी भागातील जे डीसीपी आहेत या डीसीपीचा, तिथल्या पोलीस प्रशासनाचा मी निषेध करतो आणि हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्याकडे गेला पाहिजे, कार्यकर्त्यांच्याकडे गेला पाहिजे आणि रात्री उशिरापर्यंत आपल्याला परवानगी मिळाली पाहिजे याची खबरदारी आपण घ्यावी. तुम्ही जेवढी ताकद लावाल तेवढा प्रचार प्रसार या मुद्द्यांचा होईल, त्याचबरोबर सरकारवर दबाव होईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय भीम, जय मूलनिवासी.